जेव्हा 1984ची निवडणूक हरलेले दोन उमेदवार पुढे जाऊन पंतप्रधान झाले. 1984 सालची लोकसभा निवडणूक गाजली ती इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर काँग्रेसच्या लाटेमुळे. यावेळी राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसने 400पेक्षा जास्त जागा जिंकल्या. भाजपला या निवडणुकीत अवघ्या दोन जागा जिंकता आल्या होत्या. त्यातील एक जागा म्हणजे गुजरातमधील मेहसाणा येथून ए. के. पटेल आणि आंध्र प्रदेशातील हनामकोंडा मतदारसंघातून सी. जंगा रेड्डी हे दोनच उमेदवार विजयी झाले होते. तर भाजपचे सगळे दिग्गज यावेळी पडले होते. विशेष म्हणजे काँग्रेसची एवढी मोठी लाट असूनही ज्या दोन जागांवर भाजप जिंकली त्यातल्या एका जागेवर हनामकोंडा येथून पराभूत उमेदवाराचे नाव होते PV Narasimha Rao, जे पुढे जाऊन 1991 साली देशाचे पंतप्रधान झाले. तर दुसरीकडे भाजपाचे दिग्गज नेते अटल बिहारी वाजपेयी देखील ग्वाल्हेर मतदारसंघात या निवडणुकीत पराभूत झाले होते. ते देखील पुढे जाऊन पंतप्रधान झाले. एका प्रकारे एकाच वर्षी पराभूत झालेले दोन प्रमुख पक्षांचे प्रमुख नेते पुढे जाऊन देशाचे पंतप्रधान झाले. एखाद्या पराभवाने खचून जाणाऱ्या नेत्यांना हा एक मोठा धडा असू शकतो.